देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मागील काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला आंतरवाली सराटी येथे बसले होते. अखेर उपोषणाच्या 9व्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून त्यांना उपचारादरम्यान दवाखान्यामध्ये ॲडमिट करावे लागले आणि पुन्हा एकदा मराठा समाज हा पेटून उठलेला आपल्याला सर्वत्र महाराष्ट्रात दिसत आहे. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर गावोगावी सर्वपक्षीय नेत्यांचे दौरे चालू आहे. तरी सर्व नेत्यांनी राजकारण बाजूला ठेवून मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजीपासून सेलू तालुक्यातील दिग्रस जहांगीर येथे पुन्हा एकदा राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात आली आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजकीय व पुढाऱ्यांचे गावामध्ये प्रवेश हा बंद करण्यात आला असून सर्व मराठा समाजाच्या वतीने शपथ घेऊन आज निदर्शने करण्यात आली. यावेळी सकल मराठा समाज दिग्रस व सेलू तालुक्यातील मराठा बांधव उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकाश, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.